जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथेशिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातर्फे नंदुरबार जिल्हा महिला आघाडीतर्फे महिला संवाद मेळाव्याचे आयोजन तसेच उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या नंदुरबार महिला जिल्हाप्रमुख रीना पाडवी यांच्या मार्गदर्शनाखाली शहरातील अटल बिहारी वाजपेयी सभागृहात घेण्यात आला होता. या महिला मेळाव्यास उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या पक्ष निरीक्षक प्रियंका सावंत, उपनेत्या शितल देवरुपकर, शुभांगी पाटील, रीता वाघ यांच्या प्रमुख उपस्थितीत सदर महिला संवाद मेळावा घेण्यात आला. या मेळाव्यास नंदुरबार जिल्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अरुण चौधरी, महिला जिल्हाप्रमुख रीना पाडवी, उपजिल्हाप्रमुख अर्जुन मराठे, सुनील सोनार, महानगरप्रमुख पंडित माळी, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे महिला पदाधिकारी तसेच युवा सेनेचे पदाधिकारी यांच्यासह परिसरातील शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी या महिला संवाद मेळाव्यास उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या उपनेत्या शितल देवरुपकर, शुभांगी पाटील यांनी मार्गदर्शन केले. तसेच यावेळी पक्षनिरीक्षक म्हणून आलेल्या प्रियंका सावंत यांनी आगामी होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्षातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या मते मतांतरी यावेळी जाणून घेतली. तसेच झालेल्या मेळाव्यात पदाधिकारी व कार्यकर्त्यांकडून मिळालेल्या आढावानंतर नंदुरबार विधानसभा मतदारसंघातून उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटास महाविकास आघाडीच्या माध्यमातून उमेदवारी लढविण्यासाठी रीना पाडवी यांच्या नावाची जोरदार चर्चा यावेळी करण्यात आली. तर शिवसेनेच्या महिला जिल्हाप्रमुख रीना पाडवी यांनी पक्षनिरीक्षक तसेच शिवसेनेच्या उपनेत्या यांना त्यांनी केलेल्या कार्याचा अहवाल सादर केला. त्या अनुषंगाने आलेल्या पदाधिकाऱ्यांनी सदरचा अहवाल व आगामी होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे पक्षप्रमुख यांच्याशी यासंदर्भात संपूर्ण कार्य अहवाल सादर केल्यानंतर पुढील नंदुरबार विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी निश्चित केली जाणार असल्याचे देखील संकेत यावेळी दिले आहेत. तर नंदुरबार विधानसभा मतदारसंघासाठी रीना पाडवी यांच्या नावाची निश्चिती करण्यात आली असून लवकरच वरिष्ठ स्तरावर नावावर शिक्कामोर्तब होण्याची चिन्हे यावेळी दिसून आलेत. तर पक्ष निरीक्षक म्हणून आलेल्या उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे नेते यांनी याप्रसंगी झालेल्या सर्व कार्याचा अहवाल तसेच घेण्यात आलेल्या महिला संवाद मेळाव्यातून प्रतिसादानंतर वरिष्ठाकडे या सर्व गोष्टीचा आढावा सादर केल्यानंतर पुढील भूमिका वरिष्ठ स्तरावर घेण्यात येऊन उमेदवार निश्चिती करण्यात येणार असल्याचे सांगितले.
सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
कॉलेजच्या लोकांचं मतदान, जे कॉलेज शिकलेले आहेत, BA, BSc, माहित आहे ना, BA समजस ना, ते शिकलेले आहेत, त्यांच्या मतदानावर ज्या निवडून आलेल्या आहेत आणि आपल्या शिवसेनेच्या उपनेत्या आहेत, अशा शीतलताई देवरुखकर, माझ्या सहकारी, आमच्या मार्गदर्शिका, आमच्या ज्येष्ठ नेत्या, आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करतायत, आमच्या टीममध्ये खंबीरपणे आमच्या पाठीमागे उभे आहेत, अशा आमच्या रीताताई वाघ, आमच्या निरीक्षक, आमच्या मुंबईच्या आणि शिर्डी विधान लोकसभेच्या संपर्क प्रमुख आमच्या शुभदाताई, आपले जिल्हा प्रमुख, सगळ्यांचे आप्पा असणारे आप्पासाहेब, तुमच्यावर मोठी जबाबदारी आहे. तुम्हाला शहाद्याकडून नंदुरबारचं जिल्हा प्रमुख केलेलं आहे, म्हणून तुमच्यावर जबाबदारी आहे. चार विधानसभा आहेत, जिथे आपल्याला देतील ते तर जिंकायचंच आहे, पण महाविकास आघाडी पण जिंकायची. खासदार जसा निवडून आणला तसा शिवसेनेचा जोरावर खासदार निवडलेला आहे, कोणी मान्य करो नाही तर आपल्या जिल्हा प्रमुख रीनाताई आणि माझ्या सर्वच सहकारी शिवसेनेच्या रणरागिणी, आमच्या सर्व पदाधिकारी, आपल्याला मशाल, मशाल, मशाल माहिती ना? मशाल, या मशालीला निवडून आणायचंय आणि गद्दारांना त्याच्याने त्याच्या खालून वरपर्यंत आग लावायची आहे. याच्यासाठी आपल्याला काम करायचंय सगळ्यांना. तर शक्ती कायद्यात आदरणीय उद्धव साहेब ज्या वेळेला भाऊ मुख्यमंत्री होते, त्यावेळेला त्यांनी जर 18 वर्षाच्या आतील मुलीवर पोस्को अंतर्गत हे लागू होतं, FIR, POCSO अंतर्गत तिच्यात कायदा आहे. ज्या मुलीला 18 वर्षाची आतील असेल, तिच्यावर विनयभंग, लैंगिक अत्याचार झाला असेल तर किंवा 18 वर्षाची वरील महिला असेल, माझ्या माता भगिनीवर, माझ्या बहिणीवर जर कोणी नराधम अत्याचार करत असेल तर 6 महिन्याच्या आत, 6 महिन्याच्या आत फास्ट ट्रॅक कोर्ट, म्हणजे फटाफट चालणारा कोर्ट, फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये उज्ज्वल निकम सारखा बीजेपीच्या दावणीला बांधलेला सरकारी वकील नाही, जो पक्षाच्या पलीकडे निपक्ष असेल, त्याने त्याची केस चालवायची आणि त्याच्यावर गुन्हा सिद्ध झाल्यावर त्याला कुठेच दया याचना नाही, ना राष्ट्रपती नाही, ना कुठेच तो काही अर्ज करू शकत नाही. त्याला 6 महिन्यात फाशीची शिक्षा होते.
स्वागत के उपनेत्या की हाय का आज लोक नंदुरबार जिल्हा जे बी महिला राजकारणा मावे, तियू पेला या राजकीय जो क्षेत्र एक तर बाको आमदार रहे, एक तर पाऊ आमदार रहे, किंवा थे कोण है, पण मा एक आहे सर्वसामान्य स्त्री आहे, मा बाको शेतकरी आहे, माटी साधारण शिक्षक आहे, आणि जर मान जर न्याय दी तर फक्त शिवसेना दी सकी. सर्वसामान्य बाई.
सर्वसामान्य बाई जर आमदारकी होपनो जर हेती वेरी, तर ते केल्लाच पक्षाम ना वी शकती, ते फक्त आणि फक्त तियुले शिवसेना आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे याच पक्षाम न्याय मिली सके. आणि तियाल मायू, मा बोयू, या खातूर मायू आडी हिम्मत केई का एक दावाय साहेब आमदारकी उमेदवार मागू, आना आपू जे गरीब बाया हाय, जे मजूर बाया हाय, जहाँ जे बाया निवडाय आत्या ते एसीम बोहीने भाषण देतिया, तहाँ मा बोया खेतुम राबतिया. जहाँ तोप आवे, उनालो आवे, खेतुम एरिया पीक जातो रहे, तहाँ मा बोया मुनगा कासने बांधी गुजरातुम कामुल जातिया. पेन फक्त आत्या आमु रोजगार लावी दी हूँ, तुमने आमु यो लावी दी हूँ. आज लोग भी नंदुरबार जिल्हा में फक्त आणि फक्त खेड़ा जाए ता खेती काम हाय आणि सिटी में आवे ता धुनो भांडा काम हाय. इयासी तिसरो बाईन कामुन ना. या 10-10 वर्ष राजकारण केया, अक्का 25 वर्ष केया, बोयरी 10 वर्ष केया, आजी आवलो तिया होपने हाय. पेन ते भी आपू बाया जिही जती है, तिसरो तिसरो उद्योग काई ना बायूने. ता ओ उद्योग लावा खातूर की नंदुरबारा मा याक्या बोया हा, बोहरा ता लागे, उनालो लागे, काही भी आवे, ता के रोजगारू खातुरे गुजरातुम नहीं जाय, ती नंदुरबार मुझ रोजगार मिलना जोजे, नहीं भी देखली वेरी, धुना भांडा सोडी ती स्वतः ती यू काई ते भी व्यवसाय केरा जोजे. पेला ताई तुमने पूछे बचत गट हाय का? ता कहा पूछे का तुमु तुमा बचत गट मार्फत तुमा हानो हानो उद्योग केरा, तुमु बिडार बांधीन गुजरातुम मा जहा, इया तो ताई अर्थ हाय. आणि तो होपनो तुमा होपनो आमा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या मार्फत आमु पूरो केनार हाय. तिया लाई आम्ही या नंदुरबार विधानसभा बे मान जे आपू बायून कोमे बोहीन, एसीम बोहीन गोठे आपते हैं, तिया खातूर मान इही तिया ने पाडुला हाय, आणि तुम्हारी तोपुम पायुम खेतुम काही भी तुम्हारी उबीरा खातूर आई उमेदवारी मागी री, आणि सपोर्ट मा बाठान आतीच विनंती हाय. आज आम्ही तुमने आपू बाठो नंदुरबार ही एक पेटी वाटप चालू है बायून. वो 15 दिन कार्यक्रम एक महीना पासून चालवी री है. फक्त बायून हातमा गोला केवा 100 पेट्या बी ना, एका टाइम फक्त 50 पेट्या वाटते हैं, पण 5000 बाया जमा केते हैं. मा बोया हा राती पायो उघडा तिया सेंटर उभी रहत्या, ना तियु चहा, ना तियु पाई, आणि ताई आम्ही जाक्यो संरक्षण, ना ती लेडीज पोलीस, ना ती तियुने एनो काही सिक्युरिटी ना, बारे उघडा त्या बाया रात रात 500 500, 400 400 बाया तिया तिया पेटी वाटप कार्यक्रम हुई उभी रे, तिया केडा लक्ष ना. इया फक्त न फक्त मनमानी कारभार चालू है, बायून हाती लिया, जमा की लिया, आना यून फक्त देखावी दिया मा आत्या बाया है. मतदान खातूर फक्त ए पेट्या वाटप चालू है, बीजो काही ना.
आणि ओ जो यहाँ जो आम्ही ओ जो विषय जो चाली रियो, खाजगी क्षेत्र की लेदो, आमाज हाय, आमुच योजना दियो, आमा शिवाय चाले ना, ये शासना योजना हाय, शासना कर्तव्य हाय, तुमा वेरी तर तुमा दारापर्यंत वस्तू पोचवा जोजे, तुमने लावलो गरज ना। पेन एक ठीक हाय, आम्ही आपू बाई समजतो ना, आखीन आपुनला આવી जाते हैं। पेन ए जे काही हाय आम्ही जिल्हा चाली रियो, एक महिला खातूर आणि एक महिला प्रतिनिधी किंवा महिला पदाधिकारी म्हणून मान तिया जो बाया बारे उभी रहत्या, तिया केलो मा पूर्णपणे विरोध हाय आणि ते गोट मान सोका पडती ना। तियाला आपणे हे जर आपण देखे, आपू काही भी भावना, आपू अडी अडचण्या, जे बायू अडी अडचण्या समजी सके, आपू दाराप जाईन आपू ही આવી सके, एंडो आवणारी विधानसभा में तुम आई सोडा केडो भी तुमा ही આવી आपू महाविकास आघाडी उमेदवार, तर तिया प्रचंड बहुमताती निवडी द्या आणि आगला आप उद्धव साहेब फुले खुर्ची द्या। जो नंदुरबार क्षेत्र आहे, वो आदिवासी बहुल भाग आहे। ही महिला जेमतेम एक शिवसेना तो एक पक्ष आहे, ते आत्या बाया पदाधिकारी हजर आहे। शिवसेना सोडून केल्लाच पक्ष नंदुरबार पदाधिकारी ना। आणि त्या वतीने तुम्हा जो अहवाल, कार्य अहवाल तुम जो दिहा साहेब जो दियो, तो आमने हे मान्य री।
सर्वप्रथम तर मी सांगू आपल्याला इच्छिते की पक्षप्रमुख सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाने आणि आदेशानुसार आम्ही संपूर्ण महाराष्ट्राचा दौरा करतोय. स्त्री शक्ती संवाद यात्रा या माध्यमातून हा दौरा करत असताना आमच्या 30 ज्या शिवसेनेच्या उपनेत्या आहेत, वरिष्ठ नेत्या आहेत, त्यांना महाराष्ट्रातील काही भाग वाटून दिलेला आहे. त्याचप्रमाणे आम्हाला देखील उत्तर महाराष्ट्र दौऱ्याची जबाबदारी दिलेली आहे. आम्ही नाशिकपासून सुरू केलं आहे. नाशिक शहर, नाशिक पश्चिम, मध्य पश्चिम आणि नाशिक शहर, तसेच नाशिक ग्रामीण, त्यानंतर मालेगाव आणि नंतर मग नगर, आणि इतकं सगळं करून आज पुन्हा आम्ही धुळे शहर, शिरपूर, सिंदखेडा आणि नंतर आज नंदुरबारपर्यंत आलेलो आहोत. हा दौरा करत असताना विधानसभेवर भगवा फडकवण्यासाठी पुन्हा एकदा सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना मुख्यमंत्री बघण्यासाठी हा दौरा आहे, जेणेकरून या दौऱ्याच्या माध्यमातून आपली ज्या ज्या जिल्ह्यामध्ये महिला संघटना काम करते आहे, महिला आघाडी काम करते, ती महिला आघाडी काम करत असताना त्या तिकडची, त्या जिल्ह्यातली महिला आघाडीची बांधणी कशी आहे, संघटनात्मक बांधणी करत असताना त्यांना कुठल्या कुठल्या अडचणींना सामोरं जावं लागतं, कुठल्या कुठल्या अडचणींना तोंड द्यावं लागतं, याचा लेखाजोखा मांडण्यासाठी, त्याच पद्धतीने जर आपली संघटनेची बांधणी जिल्हा संघटिकेपासून ते खालती गट शाखा संघटिकेपर्यंत व्यवस्थित आहे की नाही, मजबूत आहे की नाही, जर ती असेल तर ती बांधणी अजून मजबूत कशी करता येईल, अजून जास्तीत जास्त महिला या संघटनेशी कशा जोडल्या जातील, आणि जर ही बांधणी नसेल तर मग ती बांधणी करण्यासाठी, ती संघटनात्मक बांधणी पूर्ण व्हावी यासाठी आपल्याला कशा पद्धतीने प्रयत्नांची पराकाष्ठा करता येईल, अशा पद्धतीने आम्ही लेखाजोखा मांडत आहोत. आणि याच लेखाजोख्यातून आज नंदुरबार येथे आढावा बैठक घेत असताना नंदुरबार जिल्ह्यामध्ये महिला बांधणी अतिशय चांगल्या पद्धतीने आहे. महिला खूप चांगल्या पद्धतीने काम करत आहेत आणि संघटनेसाठी काम करत असताना त्या भारावून गेलेल्या आहेत. संपूर्ण पुन्हा एकदा सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे हे मुख्यमंत्री व्हावे ही एकच इच्छा प्रत्येक आमच्या महिला पदाधिकारीच्या मनात आहे आणि हे करण्यासाठी आमच्या विधानसभेवरती भगवा फडकवणं गरजेचं आहे आणि त्या विधानसभेचा भगवा फडकवण्यासाठी सुरुवात नंदुरबारमधून व्हावी यासाठी आमच्या या नंदुरबार जिल्ह्यातील महिला या प्रयत्नशील आहेत. पण निश्चितच मला सांगायला इकडे सांगावंसं वाटतंय की हा तिढा कसा सुटेल, काय सुटेल, त्यासाठी आमचे जे वरिष्ठ नेते आहेत ते प्रयत्नशील आहेत आणि सन्माननीय उद्धव साहेबांच्या नेतृत्वात या बैठका होत आहेत आणि या बैठकांमध्ये भविष्यामध्ये कशा पद्धतीने या बैठकांना आमचे नेते सामोरे जाऊन कशा पद्धतीने तिढा सोडवतील यासाठी प्रयत्नशील असतील आणि शेवटी संघटनेचा शेवटचा निर्णय हे आमचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे हेच घेतील. की बघा, अजून मी मगाशी सांगितल्याप्रमाणे अजून आपल्या बैठका होणार आहेत, बैठकांमध्ये चर्चा होणार आहे आणि आपण होईल नाही होईल ह्यापेक्षा आपण आपल्यासाठी ही शिवसेनेसाठी ही जागा सुटेल अशी आपण आशा बाळगूया आणि कामाला लागूया. आपल्या हातात काम करणं आहे, शेवटी वरचे सगळे निर्णय हे पक्षप्रमुख घेतील.